मी मयुरेश वर्देकर पुन्हा एकदा तुमचा kokani-maygo चॅनलवरती स्वागत करतोय. मित्रांनो, हे सगळे गावातले जातात पण मुंबईत कामानिमित्त जातात. ह्यो असा आधार चिंदरकर कल्याणला रावता. मित्रांनो, त्यांका कामानिमित्त सगळ्यांकाच जावचा लागता बाहेर. पण जरी कामानिमित्त बाहेर गेले तरी गावाकडची आवड आणि गणपतीवरचा प्रेम काय आहे तर तुमका मी नंतर दाखवतोय. मित्रांनो, सकाळ होत दिली आहे आणि सगळ्यांच्या घरी आज गणपती बाप्पाचे आगमन होणार. तरी सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, डायमंड आणि प्रभाव म्हणजे कोचा रंगूचा काम चालू आहे, जरासच रावला. मित्रांनो, हा राज नांदगावकर आणि हा शुभम नांदगावकर. राज नांदगावकर दिव्याला राहतो आणि हा शुभम नांदगावकर मीरा भाईंदरला. दोघंसुद्धा मुंबईलाच राहतात. पेंटिंगचं काम चालू आहे. आता येतील गणपती नेऊक. आणि समोर दिसतो तो रोहित चिंदरकर, हा सुद्धा मुंबईलाच राहतो. तरी बघूया त्यांनी काय तर नाव आणलं नाही. या मस्त आहे. श्री गणेशाय नमः. डायमंड लावचा काम चालू असा. विचारू काय?
हा, विचार ना.
तुम्ही मुंबईवरनं येतात गणपतीसाठी आणि जरी एवढी गर्दी असली तरी गणपतीसाठी इकडे येतात आणि जे कलाकार असतात वाडीतले त्यांच्याकडे मदत करून घेतात.
हा.
म्हणजे तुमका एवढी आवड कशी गणपतीची आणि एवढी दमान इलास तरी?
आवड म्हणजे गणपती असो सण आहे ना, तो कोकणातलो एक म्हणजे का शब्द सांगू शकत नाही असो सण आहे. बाकीच्या सणांचा काही एवढं काय नसतं, पण आपल्याकडे कोकणामध्ये गणपती सण म्हटला की एक मोठा उत्साह असतो.
बरोबर.
आणि सगळेजण, सगळे हे आपले मुंबईकर वगैरे सगळे मित्रपरिवार, आपले आपले फॅमिली वगैरे सगळे असतात इकडे, त्याच्यामुळे बरं वाटतं. आणि हे ऍक्च्युअल मध्ये हे मुंबईमध्ये ते इकडे येतात ना, ट्रेनची गर्दी असते खूप, पण एक एक आस असते आपल्याला की गावी जायचंय, थोडीफार आपल्याला मदत मदत करायची असते आपल्याला, मध्ये पण काहीतरी थोडीफार कला असते, ती थोडीफार आपल्याला सादर करायची असते, त्याच्यामुळे एक आनंद मिळतो मनाला, त्याच्यामुळे.
आणि सर्वांचा लाडका सण असतो, बरोबर ना?
हो हो हो.
हा.
एक आनंदाचा सण.
हा,
आवडता सण असं नाही, एक आपला आनंदाचा सण असतो, आपला सण आहे आपला. आणि काय सांगू शकतो मी.
बरोबर.
माझ्या माझ्या आधी आला एक दिवस, त्याला पण माहिती आहे एक ट्रेन मध्ये काय गर्दी असते.
चला मग रोहितशी जरा बोलूया. रोहित बघूया काय बोलतो तो.
रोहित, तुला कशी गणपतीची आवड? तुला काय वाटतं गणपतीबद्दल?
गणपती म्हटलं की सगळ्यांचा आवडता गणपतीच आहे. गणपती काय, गणपती म्हटलं गणपती यायच्या अगोदर महिनाभर आमचं म्हणजे चालूच असतं की गावी कसं जाणार, कसं जायचं. आमचे कॉन्टॅक्ट, मुंबईवाल्यांचे कॉन्टॅक्ट एकमेकांना मित्रांचे चालू असतात. तुझं ही गणपतीची एक म्हणजे हेच असतं ती, आणि म्हणजे आवडच असते.
आवड,
अटॅचमेंट एक म्हणजे बाप्पासोबत आपली एक अटॅचमेंट असते.
तेच.
बरोबर.
मग ते आम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करतो, म्हणजे कसं जायचं, काय काय तिकीटचे काय कन्फर्म म्हणजे काय भेटत नाही मुंबईवरून. पण आम्हाला एक आवड आहे, म्हणजे आवड आहे म्हणजे कसं आम्ही म्हणजे आमच्या आजूबाजूला गणपती हे करतात.
असतात, हा करतात, बरोबर.
हा, प्रत्येकाची शाळा असते, राहतच नाही.
गणपती दिसला का मन राहतच नाही, बरोबर बरोबर.
आणि
हे खरं आहे.
आम्हाला कशी पहिल्यापासून आम्ही म्हणजे गावीच आमचा जन्म झाला, त्याच्यामुळे कशी गावची आम्हाला खूप आवड, म्हणजे आम्हाला हे सगळं माहिती असायचं. मग त्याच्यामुळे आम्हाला तिथे मुंबई करमत नाही हो, त्याच्यामुळे आम्ही गावात येऊचाच लागतं, आमका गणपती करूचच लागतं.
बरोबर बोलतोय, बरोबर बोलतोय.
राज, गणपती बाप्पा 8-9 दिवस रवले की तुमका गावाक येवची धडपड काय असता, म्हणजे काय तयारी करतात तुम्ही येऊसाठी?
भरपूर म्हणजे कसा होता, एकतर कामावर काय लक्ष लागत नाही आणि म्हणजे कधी गावात जातो, म्हणजे कधी गणपती सण येता, म्हणजे कधी गणपती घरात येतात आणि कधी आम्ही गावात जातो, असं असं होत असतं. त्यामुळे आणि तयारी म्हणजे काय, गणपती बाप्पासाठी काहीतरी गणपती बाप्पाच्या सजावटीसाठी वगैरे, त्याच्या त्याच्या आगमना दिवशी काय फटाकडे वगैरे काय घ्यायचे असतील वगैरे, ते बरेचसे सामान वगैरे काय घ्यायचे असते. आणि कधी गावाला जातोय हे असं सारखं म्हणजे 8-9 दिवस म्हणजे हे फारच दिवस झाले, म्हणजे 8-9 दिवस म्हणजे असं वाटतं की हे दिवस राहिलेच नाही पाहिजे. कधी गणपती गणपती घरी येतोय हे असं आम्हाला होत असतं. त्याच्यामुळे म्हणजे काय सांगू तुम्हाला, मला मला सांगू शकत नाही मी
बरोबर.
आमची जरी तिकीट जरी कन्फर्म नसली ना तरी आम्ही गावात येणार म्हणजे येणार,
गणपती येणार येणार ठीक आहे, मला काय हे नाही, गावाला जायचंय फक्त हाच एक आमचा ध्येय असतो.
हा,
त्याच्यामुळे
कारण ही मजा मुंबईत नाही हो.
गाव
गावाकडचे क्षण आठवत असला ना 8-9 दिवस राहिले की.
8-9 दिवस राहिले की बाबा नाही राहत रे, नाही राहत मुंबईला, खरोखर नाही राहत वाटतं. आताच जाऊ, गावाला जाऊ, 4-5 दिवस अजून एन्जॉय करू. कधी गणपती घरी येतोय काय तुम्हाला नाही माहिती. खूप मजा आहे. आपल्या कोकणामध्ये गणपतीच्या उत्सवामध्ये खूप म्हणजे जेवढे जेवढे मुंबईकर आहेत त्यांनी सगळ्यांनी गावाला या.
गणेशोत्सवाची आनंद घ्या.
आनंद लुटा.
ह्याचाच आपला सगळ्यांना सगळे आणि कसं आहे, गणपती सण आणला की सगळे एकत्र असतात, त्यात आपला खूप मजा येते. बस.
रोहित, तू इकडे पहिल्यांदा कामाला असायचा म्हणजे गणपती मूर्ती बनवायला, आणि जेव्हा तुला नोकरी भेटली मुंबईत आणि जेव्हा तू मुंबईत काम करायला गेला आणि जेव्हा इथे गणपती करतास तेव्हा तुला काय वाटतं, म्हणजे तुझ्या मनात काय भावना काय निर्माण होतात?
म्हणजे आम्ही इथे म्हणजे काय आमचं काय म्हणजे कॉन्टॅक्ट गावाला चालूच असतो. मूर्त्या चालू करायला घेतलं की आम्ही एकदा कधी जाऊन म्हणजे ते म्हणजे कामाला लागतो. तिकडेच गेलो त्याच्यामुळे काय कधी एकदा आम्ही तिकडे जातो आणि काम करतो अशी म्हणजे. आणि कधी एकदा ती म्हणजे ती मूर्ती झाल्यानंतर समोर म्हणजे जे काय प्रसन्न वाटतं मनाला ते काय वेगळाच आनंद असतो. आम्ही म्हणजे मुंबईमध्ये असताना म्हणजे कसं म्हणजे मित्रांना इकडे कॉल बिल असे चालूच असतात. म्हणजे कधी एकदा तो आम्ही बघतोय गणपती, माझा बाप्पा कधी बघतोय असंच होतं. म्हणजे ती एक आम्ही आमचा जन्म इथेच झाल्यामुळे आम्ही सगळे इथे काम बिम करत असल्यामुळे आम्हाला कसं इकडची आठवण येतच राहते.
तू कामावर असतोस तेव्हा तुका इकडे लक्ष लागता का कामावर?
बरोबर.
म्हणजे इकडे गणपती जवळ इले आणि कामावर असतो तू.
पण कामावर असं लक्ष म्हणजे काय, आता काम तर करूच आता परत, बरोबर ना, काम करावंच लागतं.
बरोबर, पोटापाण्यासाठी काम करावंच लागतं
पण ते काम काय करायचंच आहे, पण ही जी एक वेगळी आवड आहे ना, आनंद तो म्हणजे इथेच कोकणातच मिळू शकतो.
आणि आनंद. बरोबर.
आणि त्याच्यासाठी आम्ही म्हणजे म्हणजे सात समुद्र पार करतो असं नाही म्हटलं तरी त्या मला हरकत नाही.
बरोबर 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 आहे.
म्हणजे ती जी काय गर्दी असताना ते तिकीट तर आमची काय कोणाचीच कन्फर्म नसता,
<laughs>
त्याच्यामुळे तरी पण जनरल डब्यामध्ये घुसा, स्लीपर काय म्हणजे नाही भेटली ना तरी
तुम्ही जनरल डब्यामध्ये घुसाल.
उभ्यानी.
उभ्यानी. आज ह्यो काल ह्यो एका पायावर उभं राहून येलेलो.
मित्रांनो, तुमका व्हिडिओ आवडलोच असलो तर असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या kokani-maygo चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.